लावली तुळस. एक म्हणते पहा पहा संतांचा संसार, दारी तुळस हिरवीगार. आपण जे अन्न खाल्लं ना, असं नाही खाल्लं मंडळी, त्या अन्नामध्ये सुद्धा सात्विकता होती. म्हणून माझा अनुभव सांगते, एखादा नवीन जर आला ना तो सांगतो यांचं जेवण सुद्धा जेवायला नको, यांच्या अन्नामध्ये काहीतरी परिणाम आहे आणि 100% परिणाम आहे. मी तर नेहमी सांगत असते कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून की बुवा आपण जर अनुग्रहित असाल, महिला असेल, प्रत्येकाला वाटतं मला जे तत्वज्ञान कळालं ना ते माझ्या नवऱ्याला कळावं, मला जे तत्वज्ञान कळालं माझ्या जावेला कळावं, माझ्या धीराला कळावं, माझ्या सासू सासऱ्यांना, माझ्या नंदाला, जेवढे पाहुणे आहेत त्यांना कळावं ते तत्वज्ञान. त्याच्यासाठी काय करा, माझ्या जनाबाईने सांगितलं कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भव श्रम दुःख होईल सुखाचे. तुम्ही काय करा, काम करता करता नामस्मरण करा. माझी जनाबाई सांगते दळिता कांडिता तुझं गाईल रे अनंता, न विसंबे क्षणभरी तुझे नाम गा मुरारी. भगवंताचं आपल्याला वाटतं ना आपल्या घरामध्ये साधक व्हावे तर काय करा, फक्त काय करा, स्वयंपाक करत असाल ना स्वयंपाक करता करता नामस्मरण करा. कपडे धुता कपडे धुता धुता नामस्मरण करा. फरशी पुसताना फरशी पुसता पुसता नामस्मरण करा. आणि त्या नामस्मरणाचा परिणाम त्या अन्नावर होतो आणि जो ते अन्न खातो त्याच्यावरती 100% परिणाम होतो. हा माझा अनुभव आहे, हा माझा अनुभव आहे. कारण ही गादी जी आहे ना, तुका म्हणे येथे अनुभवाप्रमाणे आणि शब्दाचे गौरव कामाने. मला माझा मोठेपणा नाही सांगायचा, मला माझा मोठेपणा नाही, तर बाबांचा उपदेश प्राप्त झाला आणि बाबांचा उपदेश प्राप्त झाल्याच्या नंतर माझ्याच मालकाने सांगावं, रडते काय, उड्या मारते, पडते कुठं तरी, काय केलं तुला? नवना सगळे ग्रंथ वाचलेले होते पण अनुभव नव्हता. सांगितलं काय करावं, काय सांगावं, विनंती केली बाबांकडे, बाबा सांगा काहीतरी सद्बुद्धी द्या. नामस्मरणाचा एवढा परिणाम, चहा केला ना, चहा करता करता नामस्मरण, स्वयंपाक बनवला, स्वयंपाक बनवता बनवता नामस्मरण करावं. 2 महिन्याचा कालावधी गेला, त्यांनी सांगितलं तुला काय जे प्राप्त झालं आहे ना ते मला पण पाहिजे. बाबांकडे गेलो, बाबांकडे गेल्याच्या नंतर म्हणजे आता खूप सुटेबल आहे, कोण म्हटलं का मला माळ घालायची, अनुग्रह घ्यायचा, चला लगेच तंबूमध्ये, चला रूम मध्ये लगेच अनुग्रह. पण अगदी जवळून पाहिलं, जवळून अनुभवलं. बाबांकडे गेले, म्हटलं बाबा अनुग्रह घ्यायचा आहे. बाबांनी सांगितलं भाऊ हिला वेळ लागले, हिला वेळ लागले, तुम्ही आपले साधे सुधले व्यक्ती आहात, आपला घर प्रपंच सांभाळा, नोकरी करा, मुलं बाळ सांभाळा, या धंद्यामध्ये काही पडू नका.
मंडळी एका वेळेस 7 ते 8 जण अनुग्रह घ्यायला बसले होते. बाबा आज जायचे बाहेर यायचे, आज जायचे बाहेर यायचे. त्यांनी मला सांगितलं काय करू, बसून राहा, तुमच्या अंतःकरणाची किती तयारी आहे. आता खूप सहज आहे, खूप सहज. मला म्हटलं मला माळ घालायची, मी लगेच म्हणणार हो चला, लगेच अनुग्रह. पण बाबांकडे पाहिलं ना, बाबा 6-6 महिने फिरवायचे, 6 महिने. मी तर अनुग्रह घेतल्याच्या नंतर 2 महिने 2 महिने फिरत होतो आम्ही बाबांच्या पाठीमागून. बाबांनी अनुग्रह दिला नाही. जेव्हा चिंगळीमध्ये आले अनुग्रह घ्यायला एके वेळी 8 लोक बसले होते आणि 8 लोक बसल्याच्या नंतर बसा म्हटले ना, या ठिकाणी बसा म्हटले, भाऊ उठा आणि जा प्रपंच करा म्हटले. 4 जण उठून गेले भाऊ, त्यातले 4 जण, 4 जण उठून गेले आणि जे 4 जण बसले ना त्यांना बाबांनी अनुग्रह दिला. चांगला जर विचार केला पा, जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी शिकवावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जग. जो मला आनंद प्राप्त झाला तो आनंद फक्त इतरांना वाटण्याचं काम बाबांनी काय केलं, तुमच्या माझ्यावर सोपवलं. जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी शिकवावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करूया.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
पाहुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आणि आनंदल्या नरनारी. मंडळी जशी सेवा करता आली तसा फक्त करण्याचा प्रयत्न केला. कोणी कीर्तनकार म्हणून नाही, बाबांचा निरोप आहे, बाबांचा निरोप सांगण्याचं फक्त काम केलं. एकदा मोठ्या प्रेमाने त्या माऊलीचं भजन करूया.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली.